नमस्कार मित्रांनो, मी अभिजित पाटील, आवाज मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, सध्या जळगावातील उन्हाचा पारा जसजसा वाढतोय तसतसा लोकसभा निवडणुकीचा प्रचाराचा देखील जोर तापू लागलाय. जळगाव जिल्ह्यात रावेर व जळगाव असे दोन लोकसभा मतदारसंघ आहेत. या मतदारसंघामध्ये जळगाव लोकसभेतून प्रमुख लढत आघाडीचे उमेदवार करण पवार व महायुतीचे उमेदवार स्मिता वाघ यांच्यात होते, तर रावेर लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीराम पाटील व महायुतीच्या उमेदवार रक्षा खडसे यांची प्रमुख लढत होते. गेल्या 10 वर्षांपासून सलग 2 वेळा निवडून आलेल्या रक्षा खडसे यांचा रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये जोर कायम असल्याची चर्चा गेल्या काही महिन्यांपासून सुरू होती. परंतु प्रचारादरम्यान सुरू असलेला नागरिकांचा संताप आणि गावात आल्यानंतर विकासाचा प्रश्न उपस्थित करत त्यांना गावात न केला जाणारा मज्जाव याचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलेच व्हायरल होत आहेत. त्यामुळे रक्षा खडसे यांना ही निवडणूक जड जाऊ शकते अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगताना दिसते. त्याचप्रमाणे आता लोकसभा निवडणुकीत देखील भाजपचे विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांच्यासोबत पारोड्याचे विद्यमान नगराध्यक्ष करण पवार यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत उद्धव ठाकरे यांच्या सेनेची मशाल हातात घेतली आहे. त्यामुळे भाजपच्या वाटेला आलेला संताप आघाडीचे करण पवार यांच्या वाटेला वळू शकतो अशी चर्चा देखील सुरू आहे. रावेर मतदारसंघात देखील राष्ट्रवादीचे नेते शरदचंद्र पवार यांनी नवा चेहरा हेरून श्रीराम पाटील यांना उमेदवारी दिली आहे. रावेर मतदारसंघात गेल्या अनेक वर्षांपासून शेती आणि शेतीपूरक व्यवसायाशी असलेली नाळ यामुळे श्रीराम पाटील यांना नवा चेहरा असला तरी मतदारांचा मोठा प्रतिसाद मिळतोय. त्यातच एकनाथ खडसे यांनी देखील भाजपात येणार असल्याचा सुचवात दिल्यामुळे खडसे समर्थक देखील जे राष्ट्रवादी खडसेंसोबत दाखल झाले होते त्यांची देखील मोठी कोंडी झाली आहे. असो, घोडा मैदान दूर नसला तरी काही दिवसातच मतदान प्रक्रिया पूर्ण होऊन लवकरच नागरिकांचा कौल काय आहे ते देखील समोर येईलच. परंतु तुम्हाला आमचा हा व्हिडिओ नेमका कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर असं शेअर करा. धन्यवाद.